केलेल्या आहेत, त्या सर्व मागण्या ऑलमोस्ट पूर्ण झालेल्या आहेत. त्यातल्या काही मागण्यांना शासन स्तरावरनं मंजुरी लागते, त्या बाबतीत पाठपुरावा झालेला आहे, त्याही मागण्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. आणि रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सुद्धा इथं 5 टीम्स आपण बनवलेल्या आहेत. प्रत्येकी 5 किलोमीटरला टीम्स बनवलेल्या आहेत. त्याचे एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवणार आहे. जशा जशा तक्रारी येतील त्या पद्धतीने पण आपण त्याला इमिजिएटली अटेंड करण्याच्या सूचना इथल्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आलेल्या आहेत.
संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की जे ठेकेदार आहेत, जे ब्लॅक लिस्टेड, जे विधानसभेत प्रश्न उठवला गेला होता तो अजून म्हणजे ज्या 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 कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ठेकेदार असतील त्यांच्यावरती ब्लॅक लिस्टेड कधी करणार ही जी मागणी होती ती काय?
ते प्रस्ताव आमचा पुनश्च आम्ही आज सादर करत आहोत. आत्ता बघायचे भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आधी पण आपला प्रस्ताव दिला होता, आम्ही पुनश्च तो प्रस्ताव सादर करत आहोत आजच्या आंदोलनातल्या मागणीनुसार.
सध्या हा जो नवीन रस्ता ज्या कंपनीला वर्ग करण्यात आला ईगल इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्याकडून सुद्धा अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली की जो फंड ज्या पद्धतीने मिळाला पाहिजे त्या फंड मिळत नसल्याने कामाला वेग मिळत नाही, हे खरं आहे का? नेमकी काय प्रश्न आहे?
त्यांनी साधारण एक 8-8.5 किलोमीटर काम केलेलं आहे. थोडेफार त्यांचे बिलं प्रलंबित आहेत, त्या बाबतीत आम्ही शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे आणि तो पण प्रश्न लवकरच सुटेल. त्यांचं पण काम वेगाने सुरू होईल आणि साधारण पुढच्या पावसाळ्यात आपल्याला परत असे त्रास होणार नाही याची मी स्वतः ग्वाही देतो आपल्याला.
भिवंडीचे तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की संघटनेचे उपाध्यक्ष माननीय दत्तूभाऊ कोलेकर यांच्याकडे हे जे पत्र आहे ते पत्र सपूर्द करावं अशी मी त्यांना विनंती करतो.